नमस्कार, जय जय रघुवीर समर्थ. आता आपण पाहणार आहोत श्री समर्थ रामदास स्वामी यांनी स्थापित केलेले अकरा मारुती मंदिरे, चाफळ व माझगावच्या मारुती मंदिराची माहिती. समर्थ रामदास स्वामींनी बांधलेल्या अकरा मारुती मंदिरापैकी चाफळ आणि माझगावच्या मारुती मंदिराची माहिती. चाफळ हे भारताच्या महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यातील एक गाव आहे. पाटण सातारा जिल्हा या तालुक्यातील एक राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे गाव आहे. चाफळ हे मांड नदीच्या उत्तर तीरावर वसले आहे. यांच्या चारही बाजूंनी सह्याद्रीच्या पर्वताच्या रांगा आहेत. समर्थ रामदासांच्या जीवन कार्यात चाफळचे फार मोठे महत्त्व आहे. चाफेश्वर महादेव नावाचे मंदिर गावात असल्याने गावाला चाफळ हे नाव पडले असे म्हटले जाते. तर काही लोकांचे म्हणणे आहे की या गावात चाफ्याची झाडे मोठ्या प्रमाणात उपलब्ध असत, म्हणून या गावाचे नाव चाफळ असे पडले. लहान मोठ्या पंचेचाळीस गावे, वाड्या, वस्त्यांचे हे एक मुख्य बाजारपेठाचे केंद्र आहे. चाफळ हे नैसर्गिकरित्या खूप सुंदर गाव आहे व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. रामदास स्वामींच्या वास्तव्याने ही भूमी पावन झालेली आहे. चाफळ समर्थ संप्रदायाची राजधानी ठरली आहे. समर्थ रामदासांनी महाबळेश्वर पासून कर्हाडपर्यंत मारुतीची अनेक मंदिरे उभे केली. रामनवमी आणि hanuman जयंती हे उत्सव सुरू केले. चाफळचा मारुती त्यातील अकरा मारुतीपैकी एक आहे. मंदिर गावकऱ्यांनी श्रमदानाने बांधले आहे असे म्हणतात. चाफळला समर्थ रामदास स्वामी यांनी स्थापलेले राम मंदिर आणि दोन मारुती मंदिरे आहेत. येथील प्रताप मारुतीचे मंदिर हे श्रीराम मंदिराच्या समोर असून दास मारुतीचे मंदिर श्रीराम मंदिराच्या मागे आहे. समर्थांनी चाफळचे राम मंदिर शके पंधराशे एकोणसत्तर म्हणजे सन सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये आपले शिष्य व गावकरी यांच्या मदतीने बांधले. या राम मंदिरासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील दानधर्म केला होता, याची माहिती तात्कालिक सनदेमध्ये मिळते. प्रभू श्रीरामचंद्रांनी दिलेल्या दृष्टांताप्रमाणे चाफळपासून जवळच असलेल्या अंगापूरच्या डोहातील रामाची मूर्ती त्यांनी बाहेर काढली व तिची स्थापना ह्या देवळात केली. पंचवटीचा राम अशा रीतीने कृष्णेच्या खोऱ्यात आला.
आणि समर्थ संप्रदायाचे मुख्य मठाचे स्थान चाफळ हे ठरले. हा श्रीराम दोन्ही हात जोडून उभा आहे. श्रीरामांसमोर नम्र हनुमंताची मूर्ती असली पाहिजे म्हणून समर्थांनी सुंदर दगडी मंदिर बांधून त्यात दास मारुतीची स्थापना केली. ही मूर्ती सुमारे सहा फूट उंचीची आहे. चेहऱ्यावर अत्यंत विनम्र भाव, समोर असलेला प्रभू श्रीरामांच्या चरणावर विसावलेले नेत्र अशी ही मूर्ती आहे. या मूर्तीसाठी बांधलेले मंदिर सुमारे सव्वा तीनशे वर्षानंतरही चांगल्या स्थितीत आहे. एकोणीसशे सदुसष्टच्या भूकंपात सुद्धा या मंदिरास धक्का लागला नाही किंवा तडा गेला नाही. समर्थ रामदास यांनी बनवलेली दास मारुतीची मूर्ती अतिशय सुंदर आणि आकर्षक अशी आहे. चाफळचे हे मंदिर पर्यटकांना आणि भक्तांना आकर्षित करणारा आहे. चाफळच्या रामाच्या देवळाच्या मागे रामदासांनी बांधलेले हे देऊळ आज तागायत आहे. या देवळातील मारुतीची मूर्ती भीमरूपी महारुद्र वज्र hanuman मारुती या मारुती स्तोत्रामध्ये समर्थांनी वर्णन केलेल्यासारखीच आहे. कमरेला सोन्याची कासोटी, किणकिणत घंटा, नेटका सडपातळ डोळ्यातून अग्निवर्षाव होताना जाणवते. मूर्तीच्या पायाखाली दैत्य आहे. चाफळ येथे मारुतीच्या दोन मूर्त्यांची स्थापना रामदासांनी केली असून दोन्ही मूर्तींचे रूप वेगवेगळे आहे. दुपारच्या वेळेस या मंदिरामध्ये येणाऱ्या सर्व भक्तांना प्रसाद स्वरूपात भोजन दिले जाते. दुपारची आरती नियमित असते. रामदासी संप्रदायाचे सेवक या ठिकाणी अतिशय नम्रतापूर्वक मंदिराची सेवा करतात. उपासनेला या ठिकाणी विशेष महत्त्व दिले जाते. या गावचे ग्रामदैवत श्री नांदलाई देवी आहे. दोन. माझगावचा मारुती. चाफळपासून तीन किलोमीटर लांब एक गावात पाषाणाच्या रूपात असलेल्या दगडाला समर्थांनी मारुतीचे रूप दिले. पाच फुटीची मूर्ती चाफळच्या राम मंदिराकडे तोंड करून उभारलेली आहे. आधीच्या कौलारू माती विटांच्या देवळाला जीर्णोद्धार करून नवे रूप देण्यात आले आहे. चाफळहून उंब्रजकडे जाताना पूर्वेस सुमारे दीड मैलावर माझगाव येते. ह्या गावच्या शिवेवर साधारण घोड्याच्या आकाराचा एक मोठा धोंडा होता. लोक त्या धोंड्यालाच ग्रामरक्षक मारुती म्हणून पूजित असत. एकदा समर्थ त्या गावी गेले असता त्यांना गावकऱ्यांनी तो धोंडा दाखवला व तुमच्या पवित्र हातांनी या मारुतीची प्रतिष्ठापना व्हावी अशी विनंती गावकऱ्यांनी केली. गावकऱ्यांची ही श्रद्धा पाहून समर्थांनी त्या धोंड्यावर मारुतीची प्रतिमा कोरून घेतली व शके पंधराशे एकाहत्तर सन सोळाशे पन्नास मध्ये त्या मारुतीची उत्सवपूर्वक स्थापना केली. तेथे देऊळ उभे केले. चाफळहून माझगाव हे सुमारे तीन किलोमीटर अंतरावर आहे. माझगावच्या मारुतीची उंची पाच फूट असून मूर्ती पश्चिममुखी आहे. चाफळच्या रामाकडे या मूर्तीचे तोंड आहे. मूळ मंदिर आठ फूट लांबी रुंदीचे असून ते कौलारू आहे. चाफळच्या श्रीराम देवस्थानाकडे या मंदिराच्या व्यवस्थापनाचे काम आहे. सध्याचे मंदिर हे श्रीधर स्वामींनी बांधले आहे असे म्हटले जाते. यात्रेकरूंसाठी या मंदिराच्या जवळपास म्हणावी अशी खास सोय नाही, परंतु मंदिराच्या समोर असलेल्या सभामंडपात निवासाची सोय होऊ शकते. तर ही माहिती होती श्री समर्थ रामदासांनी स्थापन केलेल्या अकरा मारुतींपैकी चाफळ आणि माझगावच्या मारुतींची. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.